बघा, एक नंबर. आता गेली ती बघा, कडकच. बघ, एक नंबर. बघा, कसलं आलं बघा भडक मित्रांनो. हा बघा सिम्प्लेक्स, साईज पण एकदम कडक. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजले 2 आणि आपण आलो आता तल्यावर. जाल मासेमारी आणि पाग मासेमारी करणार आहोत आज. मित्रांनो, जालाला आपण आज रुहू आणि सिम्प्लेक्स पकडणार आहे आणि पागाला पापलेट. मित्रांनो, जाल कशासाठी? जाल टाकल्यानंतर मित्रांनो पाग मासेमारी करू, म्हणजे पागातून हुसाकलेला मासा जालाला अटकेल, त्याच्यामुळं आपण जाल टाकणार आहे आज. नाहीतर रुहू आणि सिम्प्लेक्स असा पागात मिळत नाही, त्याच्यामुळं आपण जाल मासेमारी करणार आहोत. जालाला मित्रांनो बघा भरपूर मजा येणार आहे, एकदम धमाल. मित्रांनो, जाल एकदम खराब आहे, तरी पण आपण बघू टाकून आज जालाला काय मिळतंय. चला, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला भेटू आपण जाल टाकताना. एक जाल टाकलं आपण, दुसरा जाल टाकू. चला जाऊ. तर हा एक जाल घेतला आपण, या तल्यामध्ये टाकू, बघू काय भेटते. चला, आणि पाग मासेमारी करू आपण नंतर. या कडीला बसायला येते ना, म्हणून आता लगेच लागेल. पाणी पण बघ काय झाले, लाल लाल भडक एकदम. कसा उडला बघा, हा बघा कसला गेलाय कडकच. टाकता टाकतानाच बघा काय उडते, बोई मासेसारखी एवढी चालाक नाही, एकदम बेकार. दुसरा जाल पण टाकून झालाय. आपला दुसरा पण जाल टाकून झालाय. आता आपण पाग मासेमारी करू. मित्रांनो, आपले आता जाल टाकून झाले दोन्ही तलांना, एक एक जाल टाकलाय. आता आपण घेतलाय पाग. या पागाला काय भेटतंय आणि जालाला काय भेटतंय ते तुम्हाला दाखवतो. पाग गेलाय.
तिलापिया कटला वरती चाललेला बघा. तिलापिया एक पापलेट आहे. गेला, पापलेट आलेला गेला. सगळे रोहू आलेत. आखाद्या आपण तल्यामध्ये सोडायला घेऊ. जाल पालवाला कशी आठवण बघा. कडेला बसलेली असली तर लगेच येईल. हे आंब्यांच्या सावलीला बसलेली असते रोहू. जालाला बघा काय ठुसलं तिथं. आणि इथून लागलं ना, कामच आपला कडक. हे कसली भारी लागले. आणि ते कटला, तिलापिया कटला मित्रांनो, हे बघा. एकच नंबर. कसले कटला आलेत बघा. साईज बघा काय कटल्याची, कडकच आहे. कसला कटला आहे बघा, एक नंबर, एकच नंबर आहे बघा. काय देतात बघू काय लागलंय. एक पाक टाकू. नंबर गेला बघायला तर. बघ काय कटला आलाय, एकच नंबर. तो काय कटला बघा काय, तिलापिया. काय साईज आहे, एक नंबर, कडकच. कारण दोनच पागात कटल्याची साईज बघा काय, एक नंबर. कामच 50. इकडे बघा कसले कटले आहेत. काय देते ते बघा, ते बघा काय हलतान दोन. इथं बघूया आपण पहिलाच. बघा, एक नंबर. तर गेली ती बघा, कडकच. एक नंबर कसली आहे बघा साईज. एकच नंबर आहे बघ, कसली आहे, कडकच मिळालंय पहिलीच मित्रांनो. जाऊ नको रे, जाम चलाक. चला, आपण जाऊन पहिला देऊ टाकून. आखात घेत या, नाही तर जावाची. एकच नंबर कसली आहे बघ साईज पण. पहिलीच मित्रांनो मिळाली आहे. पहिलाच उचलला काय ते बघा, त्या तिकडं पण हलतंय. बघू आता, जाल पालवू.
पापलेट हे बघा, मस्त आहे साईज. चल, एकच नंबर. हे बघा, कटलं बघ काय लागलाय, कडकच आहे. आणि हा बघा, पहिलाच एक पापलेट लागला आपल्याला. एक नंबर. चल, कडक कडक. हा बघ दुसरा मित्रांनो, एक नंबर पापलेट आणि तिलापिया कटला. साईज पण मस्त कडक आहे पापलेटची. आपली रुई एकच नंबर, कामच 50, कडकच. अजून आहे काय? नाही, तिलापिया कटला आणि रुई बघ कसली लागली. तर गेलो गेलो, आतमध्ये गेलो. जामवंड होता इथं. साईज पण मस्त मिळालाय, एकच नंबर. बघा कसली हाय रू. मित्रांनो, म्हणजे अख्ख्यात टाकून देऊ पहिला, तो जावाची ती. बघा दोन रू कसल्या बघा मिळाल्या. आणि हे कटले. पापलेट घ्या. आणि कटला पण बघ कसला आहे, एकच नंबर. पापलेट देऊया आपण दोन. बघा, एकच नंबर. कटला बघा, अर्धा किलोचा कटला असेल. साईजच समजेल तुम्हाला हातावर ठेवल्यानंतर. कटल्याची साईज बघा मित्रांनो, काय असला आहे बघा लफाट, बिग साईज आहे तरी. एकच नंबर. गेली बघ असली रुई. लागल बघा, आली बघा, ही बघा लागली. एकच नंबर होती, कसली तडाखीच होती. गेली, जाम होती होती बसलेली तशी कडेला. बघ कसलं उडता. कटलं हे बघा, तिलापिया कटला मित्रांनो, एकच नंबर. तो बघ, तो बघ कसला नंबर. बघूया, लागला नाही ना. सटाकली होती. एक नंबर होती कसली. ही बघ लागली मित्रांनो, एक नंबर बोललो ना, लागली असेल 100%. आखा फेका.
बघ, एक नंबर. आता पकडलेली गेलेली. कसली आहे बघा, कशी लागले जालाला. मित्रांनो, हीच हुसकवण्याची पद्धत जाल टाकून. थोडी मेहनत घ्यायला लागतं, पण भरपूर आपल्याला मिळते. नाही तर अशी पागात मिळाली नसती. कशी आहे बघा, जनावरासारखी जशी काय. त्याला एक नंबर टेस्ट मित्रांनो. ही जास्त भेटत नाही, गिराक परत जातात पण भेटत नाही. साईज पण बघा आहे कडक एकदम. त्याला आपण जाऊन देऊया, नाही तर मग जावाची ती. एवढी मेहनत करून आपली फुकट जाईल. कसलं आलं बघा, एकच नंबर तीन कडकच साईज, एक नंबर आहे ना काम 50. साईज बघा. जाऊ नको, चावला ना तर काढील काम असतो. जाऊ नको रे भाव, ताकदच जाम. असला बघा बिग साईज, कडक काम 50. टाकून घेऊया आखत. थोडी छोटी आहे, मस्त कडक आहे. 1 किलोच असेल, 1 किलोच असेल मित्रांनो. हे बघा. चला मित्रांनो, आपण जाल आता काढायची सुरुवात करतोय. त्या दुसऱ्या तलामध्ये टाकलेला. बघूया जालाला काय लागतंय. अजून तर काय ठुसकी नाही. हा तो बघ पुढचे ठेरला. हाय काहीतरी, हाय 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 हाय, तो बघ काय कडकच काहीतरी हाय, मोठाच, काय समजत नाही. लाल लाल भडक मित्रांनो. हा बघा सिम्प्लेक्स, साईज पण एकदम कडक असला आहे बघा, एकदम जबरदस्त असला आहे बघ, एक नंबर, कामच 50.
कसला लाल भडक आहे बघ, एकच नंबर. कसला आहे बघा. जालात टाकून घ्या. गावाचा मित्रांनो, हा बघा पापलेट. असं वाटला कायच नाही लागला. पहिला सिम्प्लेक्स, नंतर पापलेट. आता पुढे बघायला लागेल का आहे का अजून. मस्त मिळालाय त्याला, पागाला पण मस्त मिळालं, जालाला पण मस्त मिळालं. एकच नंबर आहे. कचरा निसते कचरा, पापलेटचा पाऊस बघा मित्रांनो. पागाला एक एक साईज बघा काय कडक. मित्रांनो, पागाला आणि जालाला बघितला असेल तुम्ही काय मिळाला आहे, एक नंबर. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओला. चला, जय आदिवासी.